नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून महसूल विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी राबवली जाणारी एक महत्त्वाची योजना म्हणजे salokha yojana. आणि मित्रांनो, या सलोखा योजनेला पुढील 2 वर्ष राबवण्याकरता राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी ही देण्यात आलेली आहे. आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR 7 April 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याच GRच्या माध्यमातून योजना कशा प्रकारे राबवली जाते आणि शेतकऱ्यांना काय दिलासा मिळणार आहे याबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, देशामध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतजमिनीचे वाद सुरू आहेत, ज्याच्यामध्ये मालकी हक्काबाबतचे वाद, शेतबांधावरून होणारे वाद, रस्त्याचे वाद, शेतजमिनीच्या मोजणीचे वाद, भावकीतील वाटणीचे वाद अशा प्रकारच्या विविध वादांचे कोट्यावधी प्रकरण न्यायप्रविष्ट आहेत. आणि अशाच प्रकारे भावकीतील वाद असतील, याच्यामध्ये शेतजमिनीच्या ताबाईच्या बाबतीत, मालकी बाबतीत जे काही वाद आहेत असे वाद आपापसात मिटवून शेतकऱ्यांमध्ये सलोख्याचं वातावरण निर्माण व्हावं यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून salokha yojana सुरू करण्यात आलेली होती, ज्याच्यामध्ये एका शेतकऱ्याच्या नावावरील शेतजमिनीचा ताबा दुसऱ्या शेतकऱ्याकडे आणि दुसऱ्या शेतकऱ्याच्या नावावरील शेतजमिनीचा ताबा पहिल्या शेतकऱ्याकडे असेल तर अशाच शेतजमीन धारकाची शेतजमिनीची अदलाबदल करण्यासाठी जे काही मुद्रांक शुल्क आहे हे फक्त 2000 रुपये या ठिकाणी घेण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. याच्यामध्ये मुद्रांक शुल्क 1000 रुपये आणि नोंदणी फी 1000 रुपये अशा प्रकारे 2000 रुपयांमध्ये या सलोखा योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना आपल्या जमिनीची अदलाबदल करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. आणि मोठ्या प्रमाणात या जमिनीचा शेतकऱ्यांच्या या योजनेचा शेतकऱ्यांच्या माध्यमातून फायदा घेण्यात आलेला होता. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांची असलेली वाढती मागणी किंवा शेतकऱ्यांना होणारा फायदा हे लक्षात घेता राज्य शासनाच्या माध्यमातून ही योजना 2 जानेवारी 2025 ते 1 जानेवारी 2027 या पुढील 2 वर्षांच्या कालावधीमध्ये राबवण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, 2 जानेवारी 2025 रोजी या योजनेचा कालावधी संपुष्टात आलेला होता आणि याच्याचमुळे आता या योजनेला पुढे 2 वर्षांची मुदतवाढ देखील देण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे शेतजमिनीचा ताबा वहिवाटीबाबत शेतकऱ्यातील आपापसातील वाद मिटवण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून आता 2000 रुपयांमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीची अदलाबदल करण्यासाठी मदत ही दिली जाणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा एक महत्त्वपूर्ण असा GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.